चेअरमनपदी निवड झाली ते आमचे लाडके नेते माजी आमदार के. पी. पाटील साहेब, इथं उपस्थित असलेले दूध संघाचे माजी चेअरमन आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रवींद्र आपटे साहेब, इथं उपस्थित असलेले आजरा साखर कारखाने देसाई साहेब, आमच्या आजरा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि या आघाडीचे उमेदवार मुकुंददादा देसाई, अबुताहेर तकीलदार मार्केट कमिटीचे संचालक, इथं उपस्थित असलेले बिद्री कारखान्याचे नूतन संचालक मधु आप्पा देसाई साहेब, उमेश दाले पिंपळगावचे आमचे मित्र विश्वनाथ कुंभार साहेब, इथे उपस्थित असलेले रशीद पठाण साहेब, सर्व आघाडीचे उमेदवार, आजरा तालुका संघाचे चेअरमन विठ्ठलदादा देसाई, आजरा पंचायत समितीच्या माजी सभापती कामिनी पाटील, संघाच्या संचालिका राजलक्ष्मी देसाई मॅडम, इथं उपस्थित असलेले सर्व प्रमुख, प्रत्येक गावातून आलेले प्रमुख कार्यकर्ते, सभासद बंधूंनो आणि पत्रकार बंधूंनो, आजरा कारखान्याची निवडणूक लागली. ही निवडणूक बिनविरोध व्हावी ही आमची सगळ्यांचीच इच्छा होती. त्या दृष्टीने नेते मंडळींनी ज्यावेळेला प्रयत्न केले त्यावेळेला आमचे नेते मुश्रीफ साहेब, बंटी पाटील साहेब आणि विनय कोरे सावकार यांनी आम्हाला ज्यावेळेला कोल्हापूरला सयाजी हॉटेलला बोलवलं त्यावेळेला आम्हाला राष्ट्रवादीच्या वतीनं मला आणि मुकुंददादांना तिथं बोलवलं. शिवसेनेच्या वतीनं sunilshintre सर, काँग्रेसच्या वतीनं रेडेकर मॅडम आणि नंतर तिथं उपस्थित राहिले संभाजी पाटील आणि युवराज पवार, शिंपी साहेब आणि त्यांच्या जवळची माणसं आणि अशोक अण्णा चराटे आणि त्यांच्या जवळचे संचालक त्यावेळेला उपस्थित होते. ज्यावेळेला नेते मंडळींनी आम्हाला आत बोलवलं त्यावेळेला आम्हाला विचारलं बिनविरोध करायचं झालं तर काय करूया. त्यावेळेला आम्ही सत्तारूढ गट म्हणून मुकुंददादांनी मी सांगितलं की सत्तारूढ गट म्हणून आम्हाला सीटा द्या तुम्ही आणि विरोधी गट आहे अशोक चराटे आणि शिंपी आणि सत्तारूढ गट म्हणजे आम्ही राष्ट्रवादी, sunilshintre चेअरमन आणि रेडेकर मॅडम. पण त्यावेळेला नेते मंडळींनी सांगितलं म्हणजे बंटी साहेबांनी सांगितलं की तुम्ही सत्तारूढचं काय बोलू नका, राष्ट्रवादीचं तुम्ही काय ते बोला. आम्ही सांगितलं की राष्ट्रवादीला आम्हाला 11 सीटा द्या, 11 संचालक आमचे घ्या, 21 पैकी 11 संचालक घ्या. यासाठी आम्ही म्हटलं होतं की आमची केडीसी बँकेत सत्ता आहे, मुश्रीफ साहेब मंत्री आहेत, मुश्रीफ साहेबांच्या शिवाय हा कारखाना चालू शकत नाही हे 2 वर्षापूर्वी पण सिद्ध झाले. त्यामुळं आमची सत्ता असणं गरजेचं आहे म्हणून आम्ही 11 जागांची मागणी केली. त्यानंतर त्या प्रत्येकाला वेगळं वेगळं बोलवलं, परत आम्हाला दुसऱ्या वेळेला बोलवलं. त्यावेळेला नेते मंडळींनी सांगितलं की तुम्हाला 11 सीटा देणं शक्य नाही, काहीतरी याच्यातलं कमी केलं पाहिजे. म्हणून आम्ही सांगितलं की बिनविरोध होत असेल कारखान्याचं 60-70 लाख रुपये वाचत असतील त्या त्या तर आम्ही 9 सीटा आम्हाला द्या राष्ट्रवादीला, बाकी तुम्ही कुणाला काय द्यायचं ते द्या, ही मागणी केलो आणि आम्ही बाहेर आलो. परत त्यांना आज सगळ्यांना बोलवलं, परत आणि आम्हाला तिसऱ्या वेळेला आत बोलवलं. त्यावेळेला नेते मंडळींनी एक फॉर्म्युला काढला आणि सांगितलं की तुमच्या राष्ट्रवादीच्या आम्ही 7 सीटा घ्यायच्या ठरवल्यात, 6 सीटा अशोक चराटींच्या घ्यायच्या ठरवल्या आहेत, शिंपी साहेबांच्या 2 सीटा घ्यायच्या ठरवल्यात, रेडेकर मॅडमच्या 3 सीटा घ्यायच्या ठरवल्यात आणि 2 सीटा सुनील शिंत्रेंच्या घ्यायच्या ठरवल्या. तुम्ही बघताय खरं म्हणजे राजकारणात शिंपी साहेब आणि ashokcharati दोघं एकच आहेत, रेडेकर मॅडम आणि sunilshintre दोघं एकच आहेत. म्हणजे त्यांना दोघांना 5 सीटा, शिंपी साहेबांना आणि अशोकांना 9 सीटा आणि आमच्या राष्ट्रवादीच्या वाटण्याला 7 सीटा. म्हणजे राष्ट्रवादीची एवढी मोठी ताकद असते वेळी फक्त आम्हाला 7 सीटा द्यायच्या, हा फॉर्म्युला त्यांनी त्यावेळेला काढला. म्हणजे त्यांनी फक्त डोकी मोजायचं काम त्यावेळेला केला. ह्यांचा उद्देश म्हणजे जे मागणी करत होते त्यांची आधीच बैठक झाली होती अशोक अण्णांची आणि sunilshintre सरांची वारणेला, आणि त्यावेळेला एकत्र यायचं, संख्या वाढवून घ्यायची तिथं आणि 5 वर्ष राज्य करायचं एवढंच त्यांच्या डोक्यात होतं. हे आमच्या लक्षात आलं. आम्ही नेते मंडळींना सांगितलं हे काय आम्हाला मान्य नाही, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्याबरोबर चर्चा करतो. आणि त्याच वेळेला मी आणि दादांनी सांगितलं होतं, मुश्रीफ साहेबांनी जर आम्हाला सांगितलं तुम्ही सगळीच्या सगळी माघार घ्या तर आमची तयारी आहे, आम्ही तसं कार्यकर्त्यांच्याबरोबर चर्चा करतो आणि उद्या येऊन काय ते सांगतो म्हटलं. नेते मंडळींनी बी दुसऱ्या दिवशी बोलवलं आम्हाला, 4 वाजता आमची बैठक आहे, त्याआधी आम्हाला काय ते येऊन सांगा म्हणून सांगितलं. आम्ही आलो इथं, प्रमुख उमेदवारांच्याबरोबर चर्चा केली, सगळ्या उमेदवारांना बोलवून घेतलं आणि तो जो प्रस्ताव होता तो सांगितला, पण कार्यकर्त्यांना तो मान्य झाला नाही. आणि 7 सीटा घेऊन कुणाचंच कार्यकर्त्यांचं समाधान झालं नसतं. त्यामुळं आम्ही सगळ्यांनी मुश्रीफ साहेबांना भेटायला जायचं ठरवलं. मुश्रीफ साहेबांच्याकडे गेलो ज्यावेळेला आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी, त्यावेळेला साहेबांच्या समोर बोलत असताना साहेबांनी आमच्यासमोर 3 पर्याय ठेवले. एक म्हणाले आम्ही जो फॉर्म्युला दिलाय तो तुम्ही मान्य करा, नाहीतर म्हणाले तुम्ही स्वतंत्र पॅनल करा, तुमच्या पाठीशी मी आहे, रेडेकर मॅडमना तुम्ही फोन करून विचारा, त्या तुमच्या पाठीशी राहतात काय बघा, नाहीतर तिसरा पर्याय म्हणाले हा कारखाना तुम्ही सगळे राष्ट्रवादीचे माघार घ्या, त्यांना कारखाना चालवायला आपण देऊया. आम्हाला 1 तासाची वेळ दिली, जावा म्हणाले कागलच्या रेस्ट हाऊसवर बसा, चर्चा करा आणि मला काय ते येऊन सांगा. आम्ही सगळे कार्यकर्ते एकत्र बसलो, त्यावेळेला चर्चा केली आमच्यात. त्यावेळेला 7 सीटा घेऊन सगळ्या कार्यकर्त्यांचं समाधान होत नव्हतं आणि 7 सीटा घेऊन परत कारखान्यात जायचं म्हणजे जी अशोक चराटींची भूतावळ होती पूर्वीची, 7 लोकांच्या बरोबर परत संसार करायला पाहिजे होता, त्यांचं आणि आमचं पटलं नसतं आणि त्यांनी काय कारखाना परत चालू म्हणजे चालवायसाठी मदत केली नसती, त्यामुळे आम्ही तो प्रस्ताव अमान्य केला. राहिला दुसरा प्रस्ताव निवडणूक लढवायचा. मी त्यावेळेला रेडेकर मॅडमना फोन केला, मॅडम आमचा मत असा असा आहे की आम्हाला कारखान्याची निवडणूक तुम्ही आम्ही मिळून करूया काय? तर मॅडमनी त्यावेळेला मला स्पष्टपणे सांगितलं की बंटी साहेबांना विचारतो आणि मी तुम्हाला काय ते सांगतो. त्यांचा आत्तापर्यंत तरी काय मला फोन आला नाही, म्हणजे निवडणुकीच्या माघारीवर. राहिला तिसरा प्रस्ताव. तिसरा प्रस्ताव आपण सगळ्यांनी माघार घ्यायचं यासाठी आम्ही निर्णय घेतला. जर आम्ही निवडणूक लावली तर राष्ट्रवादीनं ही निवडणूक लावली आणि 60-70 लाखाचा बुरदंड ह्यो कारखान्यावर पडणार होता आणि ते सगळं खापर आमच्या राष्ट्रवादीवर येणार होतं. त्यामुळे तिसरा प्रस्ताव आम्ही मान्य केला आणि आम्ही सगळ्यांनी माघार घ्यायचं ठरवलं आणि आम्ही तसं मुश्रीफ साहेबांना जाऊन सांगितलं. मुश्रीफ साहेबांना जाऊन सांगितलं, न्यूज पत्रकारांना आम्ही तसं फोन करून सांगितलं. तिथून आलो आम्ही, 1-2 दिवस शांतपणे गेले. तोपर्यंत एक पेपरात बातमी आली अपक्षांची. अपक्षांनी एक बातमी दिली, या कारखान्याची निवडणूक जरी बिनविरोध होणार असली तरी आम्ही अपक्ष पॅनल करणार आणि निवडणूक लढवणार. म्हणजे एकान जरी निवडणुकीत फॉर्म ठेवला असता तरी ही पूर्ण निवडणूक लागणार होती आणि सगळी यंत्रणा राबवावी लागणार होती. जे खर्च कारखान्याचा होणार होता 60-70 लाख हा होणारच होता. त्यामुळं कार्यकर्ते आमच्याकडे आले ती बातमी ऐकून तिसऱ्या दिवशी, आणि कार्यकर्ते आम्हाला विचारू लागले, तुम्ही यातून माघार घेऊन कारखाना कुणाच्या ताब्यात द्यायला आहे? ज्याने म्हटलं मेरे पास बहुत पैसा है, त्या अशोक चराटेंनी 2 वर्षातच कारखाना बंद पडला, परत त्याच्या ताब्यात तुम्ही कारखाना देणार आहात का? हा पहिला प्रश्न कार्यकर्त्यांनी विचारला. दुसरा प्रश्न कार्यकर्त्यांनी विचारला, आता कुठे ते आम्हाला संचालक होण्याची संधी मिळणार आहे, तिथे काम करण्याची संधी मिळणार आहे शेतकऱ्यांना, त्यावेळेला तुम्ही माघार कुणाला विचारून घेतला? कार्यकर्त्यांची तुम्ही बैठक घ्यायला पाहिजे होती. त्यावेळेला आमचं कर्म जे चुकलं, आम्ही बैठक घेऊन तो निर्णय जाहीर करायला पाहिजे होता, पण आमचा तो निर्णय झाला होता. परत कार्यकर्त्यांनी आम्ही कार्यकर्त्यांनी सांगितलं, आम्ही मुश्रीफ साहेबांच्याकडे जाऊया, साहेबांनी परवानगी दिली तरच आपण निवडणूक लढूया, कारण साहेब आपल्या पाठीशी असल्याशिवाय आपण निवडणूक लढवणार नाहीत आणि साहेब पाठीशी असले तरच आपला कारखाना चालणार आहे, कारण KDC bank पाठीशी असली तरच आपला कारखाना चालणार, त्यामुळे साहेबांची परवानगी घेऊया आणि जाऊया असं ठरलं. त्या दिवशी आम्ही गेलो, साहेब बिदरीच्या निवडणुकीच्या प्रचारात होते, त्या दिवशी आमची भेट झाली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता साहेबांनी बोलवलं. तालुक्यातले बरेचसे कार्यकर्ते, उमेदवाराचं कार्यकर्ते साहेबांच्याकडे सकाळी 6 वाजता गेले, गडहिंग्लजचे बी कार्यकर्ते गेले. त्यावेळेला साहेबांच्या काही गोष्टी निदर्शनास आणून दिल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी. ज्या वेळेला माघारीच्या आदल्या दिवशी विरोधकांनी पॅनेल जाहीर केलं, म्हणजे आत्ता सत्तारूढ गटाने, त्यावेळेला त्यांनी पॅनेल जाहीर करतेवेळी एक अशोक चराटेंनी स्टेटमेंट वापरलं, ते पेपरला पण आले, राष्ट्रवादी काँग्रेस या कारखान्यातनं माघार घेणार आहेत आणि अपक्षांना पाठिंबा देणार आहेत. हे पहिलं स्टेटमेंट त्यांचं. रेडेकर मॅडमनी स्टेटमेंट तिथं केलं, आम्ही पळपोटे नाही, आम्ही सभासदांना कामगारांना वाऱ्यावर सोडणार नाही, आम्ही रणांगणातनं माघार घेणार नाही. म्हणजे आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पळपोटपणा करायला आलोय असा त्यांनी थेट आरोप केला. हे कुठल्या कार्यकर्त्याला रुचलं नाही, हे जेव्हा साहेबांच्या लक्षात आणून दिलं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्यासाठी म्हणजे आम्ही माघार घेऊन मोठेपणा दाखवत होतो, खरं म्हणजे मुश्रीफ साहेबांच्या आदेशाने आम्ही हे माघार घेत होतो. मुश्रीफ साहेबांना पॅनेल रचना त्यांनी जाहीर करतेवेळी एका शब्दाने विचारलं नाही, विश्वासात घेतलं नाही. त्यांनी उत्तर भागातला एक कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, प्रकाश चव्हाण बिल्डर आहे तो पुण्याचा, जो 2 महिने जेलमध्ये होता फ्रॉडच्या प्रकरणात, अशा माणसाला ते संचालक करायला उठलेले. म्हणजे कारखाना कुणाच्या ताब्यात द्यायला उठलेले? आपल्या बरोबरच्याच माणसांना. म्हणजे अशोक चराटेंनी जे केलं तेच तो प्रकाश चव्हाण करणार होता. अशीच माणसं त्यांना पाठीशी पाहिजे होते. अशा माणसांच्या पाठीशी ताब्यात हे कारखाना जात होता, ते मान्य नव्हतं. मग साहेबांना सगळ्याच कार्यकर्त्यांनी दबाव आणला, साहेबांना पण पटला आणि साहेबांनी निवडणुकीला परवानगी दिली. आम्ही आलो, 1-2 तासात एकदम सक्षम उमेदवार, ज्यांना कारखान्याविषयी जाण असणारे, ज्यांना शेतीविषयी ज्ञान असणारे, सभासदांचा कळवळ असणाऱ्याच उमेदवारांना आम्ही पॅनलमध्ये उमेदवाऱ्या दिल्या. हे मी मुद्दाम माघारीच्या परेडचा इतिहास ह्यासाठी सांगितला, कारण एक युवा नेता जो अभिषेक शिंपी नाव घेऊन सांगतो, पेपरला मुलाखती देत आहे, मीडियाला मुलाखती देत आहे, तो म्हणतो सुधीर देसाईंच्या अट्टहासापोटी ही निवडणूक लागली, मुकुंददादा आणि मी वेगळं आहोत असा त्याचा समज असेल तर मुकुंददादा स्पष्टीकरण देतील. मुकुंददादा आणि मी जेव्हापासून राजकारणात एकत्र आहोत, एकच आहोत. आम्ही सगळी मंडळी स्टेजवर दिसणारी जेव्हापासून राजकारणात आहोत एकच आहोत आणि एकच राहणार आहोत. राज्यात काय झालं त्याच्याशी आम्हाला मतलब नाही. आम्ही जरूर मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असलो तरीसुद्धा तालुक्याच्या राजकारणात आम्ही सगळी एकच आहोत हे नम्रपणे मी सांगतो. दुसरा एक अभिषेक शिंपीने आरोप केला, विरोधकांनी हा कारखाना ज्यावेळेला 2 वर्षानंतर चालू केला त्यावेळेला विरोधकांनी काय केलं, त्या अभिषेक शिंपींना कदाचित माहिती नसेल. त्यानं त्यांच्याबरोबर प्रचार करत असलेला sunilshintre आणि रेडेकर मॅडमना विचारावं, हा कारखाना चालू करण्यासाठी योगदान मोठं कुणाचं आहे? तुमच्या अशोक चराटेंनी जो कारखाना बंद पडला, सभासदांचं ऊस शेतकऱ्यांची FRP द्यायची बाकी होती, तोडणी उडणीची बिलं द्यायची बाकी होती, कामगारांचं पगार द्यायचं बाकी होतं. तो कारखाना चालू करण्यासाठी आमची राष्ट्रवादीचीच मंडळी पुढाकार घेतली होती. म्हणून मुश्रीफ साहेबांनी यामध्ये पुढाकार घेऊन हा कारखाना चालू केला. त्याला कदाचित माहिती नसेल, आपलं नेटवर्क मायनस होतं. मी त्यामध्ये लक्ष घालून नेटवर्क प्लस करून घेण्यासाठी काय काय प्रयत्न केले ते रेडेकर मॅडमना माहिती आहे, कर्मचाऱ्यांना कारखान्यातल्या माहिती आहे. हे कदाचित अभिषेक शिंपींना माहिती नसेल तर त्यांनी ते जाणून घ्यावं. ज्यांचा पक्ष तालुक्यातल्या एकांनी जरी सांगितला की त्या अभिषेक शिंपीचा काँग्रेस पक्ष आहे, राष्ट्रवादी पक्ष आहे, का त्या संजय मंडलिक साहेबांचा शिवसेना पक्ष आहे, का आंबेडकर साहेबांचा पक्ष आहे, ते जर कुणी जरी एकाने जरी सांगितलं की बाबा या बापलेकांचा एक पक्ष आहे, तर ते म्हणाल ते मी ऐकायला तयार आहे. दुसरे एक गोष्ट मला सांगावीशी वाटते. खरं म्हणजे कैलासवासी वसंतराव देसाई साहेबांनी त्यावेळेला हा कारखाना स्थापन करत्यावेळी माझे वडील कैलासवासी राजाराम बापू देसाई असतील, आपटे साहेबांचे वडील कैलासवासी PJ Apte साहेब असतील, MK देसाईंचे वडील KR काका असतील, शिलेमन शेठ दिडबाग असतील, त्यानंतर अप्पासाहेब जाधव असतील, मुकुंद आपटे साहेब असतील, ह्या सर्वांना सोबत घेऊन आजान झाली आहे म्हणून जरा 2 मिनिटं थांबा. काकांनी हा कारखाना ह्या मी नावं घेतली त्या सर्व मंडळी असतील किंवा बापूसाहेब धुरे साहेब असतील, या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं अत्यंत अडचणीनं कैलासवासी नरसिंहराव पाटील साहेब आणि कैलासवासी बाबासाहेब कुपेकर साहेब यांच्या मदतीनं हा कारखाना चालू केला. हा चालू करत असताना या तालुक्यातील ऊस करी शेतकऱ्यांचा ऊस वेळेत गेला पाहिजे हा उद्देश त्यांनी समोर ठेवला. त्यांनी आपल्या कालावधीत अतिशय चांगल्या पद्धतीनं कारखाना चालू ठेवला. पण त्यानंतर या jayvantshimpiने त्यांच्यावर अविश्वास ठराव आणून हा कारखाना आपल्या ताब्यात घेतला आणि 1-2 वर्षातच हा कारखाना रेणुका शुगरला चालवायला दिला. त्या 5 वर्षे रेणुका शुगरला चालवायला दिला, 2 वर्षे वारणा कारखान्याला चालवा दिला. म्हणजे यांचं कर्तृत्व बघा शिंपी साहेबांचं. त्यानंतर योगायोगानं ह्या तालुक्याचं 3 विधानसभा मतदारसंघामध्ये विभाजन झालं आणि आपल्या सुदैवाने उत्तर भागाचं नेतृत्व मुश्रीफ साहेबांच्याकडे आलं.
राधानगरी भागाचं म्हणजे आजरा जिल्हा परिषद मतदारसंघाचे नेतृत्व KP Patil साहेबांच्याकडे आलं आणि बाबासाहेब कुपेकर साहेबांच्याकडे चंदगड कुळिंद्रे जिल्हा परिषद मतदारसंघाचे नेतृत्व आलं. आणि या तिघांच्या मतीने ज्यावेळेला कारखान्याची निवडणूक लागली 12 वर्षापूर्वी, त्यावेळेला या कारखान्याची निवडणूक आम्ही सगळ्यांनी जिंकली. तुम्हाला आठवत असेल, त्या 5 वर्षाच्या काळात वसंतराव धुरे साहेब, उदय पवार साहेब, विष्णुपंत केसरकर साहेब आणि अल्बर्ट डिसोजा साहेब यांच्या काळात कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही चालवला. उसाला चांगला दर दिला, सभासदांना साखर दिली, तोडणी उडणीची वाहतुकीची बिलं वेळेत दिली, सगळ्या गोष्टी केल्या आणि नफ्यात कारखाना होता. पण 7 वर्षापूर्वी ज्यावेळेला कारखान्याची निवडणूक झाली त्यावेळेला या तालुक्यातील लोकांनी अशोक चराटेंच्या ताब्यात कारखाना दिला आणि आपल्या कारखान्याची परत अधोगती चालू झाली. कारखाना 2 वर्षातच बंद पाडला या अशोक चराटेने. खरं म्हणजे अशोक चराटे त्यावेळेला KDC बँकेचे संचालक होते. हा कारखाना चालवणं फारसं अवघड नव्हतं. आता बी अनेक अडचणीत कारखाना आहे. मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी राहून मी आत्ता पण कारखाना अडचणीत असतेवेळी काही तरतुद्यांनी कर्ज तरतुद्यांनी कर्ज फेडायचं बी थांबवलं नाही. मी संचालक आता 2 वर्ष आहे ह्या कालावधीत. अशोक चराट्यांना काय अवघड नव्हतं, पण अशोक चराट्यांना जाणून बुजून हा कारखाना बंद पाडायचा होता.
हॅलो,
ह्या कारखाना
माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री, 2च मिनिटात त्यांचं आगमन होत आहे.
हा त्यांना कारखाना दुसऱ्या पार्टीला चालवाय द्यायचा होता. त्याच्या मागचा हेतूच असा होता की त्या पार्टीनं काहीतरी कमिशन घ्यायचं आणि आपण गडगंज व्हायचं आणि हा कारखाना दुसऱ्याला चालवा द्यायचा. म्हणून हा कारखान्याचं कर्ज 3.5 कोटी यांना भरता आलं नाही. KDC बँकेचे कर्ज NPAत गेलं आणि हा कारखाना त्यावेळेला बंद पडला. 2 वर्षानंतर आता मी मगाशी सांगितलं तुम्हाला 70 कोटी रुपये कारखान्याचं आम्ही भरलं. त्या 70 कोटी कर्जापैकी 30 कोटी कर्ज भरायसाठी आम्हाला मुश्रीफ साहेबांनीच मदत केली. 10 कोटी रुपये मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून एका व्यापाऱ्यांनी जवळच्या आमच्या त्यांनी भरले. राहिलेले 20 कोटी बाकीच्यांनी भरले. 70 कोटी भरल्यानंतर NPAतनं बाहेर आलो आपण आणि परत जिल्हा बँकेच्या माध्यमातून मुश्रीफ साहेब, KP साहेब, राजेश पाटील साहेब या सर्व मंडळींनी 100 कोटी रुपये आम्हाला दिलं आणि हा कारखाना 2 वर्षे चालू झाला. मला मुद्दाम सांगायचं आहे सुनील शिंत्रेंच्या विषयी. खरं म्हणजे sunilshintre सर चेअरमन हे आम्ही करायला जाया नव्हतो. त्यांनी स्वतःहून रेडेकर मॅडम ज्येष्ठ असतेवेळी सुद्धा ते सुनील शिंत्रेंनी स्वतः चेअरमन होणार म्हणून चेअरमन पद मागून घेतलं, ते चेअरमन झाले. आमच्या त्यांच्याकडून भरपूर अपेक्षा होत्या, पण 2 वर्षाच्या काळात आम्ही बघितलं त्यांना एक तर त्या कारखान्यातलं काय समजत नाही. ते सरळ सरळ कामगारांना सांगत होते, आत्तापर्यंत सांगत होते, मला आर्थिकमधलं काय कळत नाही, मला आतलं काय कळत नाही, म्हणून मुकुंददादांना बोलून न्या कारखान्यावर, अनिल फडकेंना बोलून न्या, MK देसाईंना बोलून न्या. हे 2 वर्षाच्या काळात त्यांनी हेच केलं. त्यांनी कारखाना चालवण्यासाठी कुठलाही निर्णय घेतला नाही. त्यांनी एक काम केलं 2 वर्षे कायम पत्रकारांना बोलवायचं, पत्रकार परिषद घ्यायचं, बरोबर काय चुकीचं बघा, आणि घोषणा करायच्या. बिलं आम्ही केडीसी बँक बिलासाठी पैसे द्यायचो, मुश्रीफ साहेब पैसे द्यायचे आणि मी एवढं एवढं बिल जमा केलं, मी एवढं एवढं कर्ज मंजूर करून घेतलं. आता आम्ही केलं म्हणून ते मंजूर झालं, आम्ही दिले म्हणून बिलं वेळच्या वेळी जमा झाले. पण मोठेपणा कुणाचा? शिंत्रे सरांचा. एकदाही त्यांना मुश्रीफ साहेबांचं नाव घ्यावंसं वाटलं नाही, बँकेचं नाव घ्यावंसं वाटलं नाही. त्यांनी एक घोषणा 2 वर्ष सलग करत आहेत की डिस्टिलरी प्रकल्प उद्या चालू होते, 2 महिन्यात डिस्टिलरी प्रकल्प आमचा मार्गी लागणार. खरं म्हणजे डिस्टिलरी प्रकल्प यांना स्वतःहून करायचाच नव्हता, त्यांना तो परत भाडेतत्वानं म्हणजे शिंपी साहेबांची दुसरी आवृत्ती किंवा अशोकांची दुसरी आवृत्ती म्हणजेच शिंत्रे सर यांना डिस्टिलरी प्रकल्प भाडेतत्वानं चालू करायचा होता. भाडेतत्वानं किती भाडं मिळणार होतं आम्हाला? 2 कोटी रुपये. आणि जर आम्ही स्वतः डिस्टिलरी प्रकल्प चालू ठेवला तर 10 कोटी रुपये आम्हाला वर्षाला मिळणार आहेत. KP साहेब त्याच्यातले जाणकार आहेत, ते सांगतील हे बरोबर आहे की नाही चुकीचं. म्हणून त्यांच्या त्या भाडेतत्वावर डिस्टिलरी प्रकल्प करायच्या याला मी विरोध केला, आमच्या मंडळींनी विरोध केला. आम्ही स्वतः डिस्टिलरी प्रकल्प करूया म्हणून लागलो. हे ECGचं कारण सांगायला लागले, EC मिळणार नाही. आम्ही म्हटलं आपण जाऊया, कारण आता आम्ही सत्तेत आहोत, तिथं पण मुश्रीफ साहेब सत्तेत आहे, मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून जाऊया केंद्रात, गडकरी साहेब, अमित शहा यांच्याकडे जाऊन तो मंजूर करून घेऊया. एखाद्या कंपनीला ते शक्य आहे, मग आम्हाला का शक्य होणार नाही? पण त्यांच्या ते मनात नव्हतं, त्यांना ते भाडेतत्वानं का घ्यायचं होतं ह्याचं बी कारण तुम्ही तपासा. त्याच्यातनं त्यांना काहीतरी मिळवायचं होतं, कारखाना चालवायचा हा उद्देश नव्हता. ते केसरकर साहेब जे त्यांच्यावर आरोप कराल ते काय चुकीचं नाही. 3 लाख किलोमीटर त्यांनी गाडी फिरवलीच कारखान्याची, कारखान्याच्या कामासाठी नाही, त्यांच्या वैयक्तिक कामासाठी आणि आपलं धंदा उभा करण्यासाठी. चंदगडमध्ये एक धंदा उभा केला, आजरा तालुक्यात उभा केला, यांच्या फेऱ्या कायम चंदगडला कशासाठी हो? तुम्ही आजरा कारखान्यासाठी किती वेळाला मंत्रालयात गेला, किती वेळा कारखान्याच्या ह्या कामासाठी गेला, हे ते तरी सांगा, तुम्ही जाहीर करा. हे काही न करता विनाकारण सांगायचं. आणि एक त्यांनी काल लोकमतला कुठल्याही पेपरला मी बातमी त्यांची वाचली की सभासदांना साखर मला द्यायची होती पण राष्ट्रवादीच्या मंडळींनी विरोध केला. आता तुम्ही सांगा, आम्ही राष्ट्रवादीची मंडळी सभासदांना साखर मिळत असेल तर विरोध करणार का? आता ह्यांच्याकडे पूर्ण कारभार होता, व्यापाऱ्यांची पेमेंट करायला तेवढं यासनी कुणाची परवानगी लागत नव्हती, आणि आता म्हणजे सभासदांची साखर द्यायला आमची परवानगी लागत होती. काय सांगायचं माणसानं, किती खोटं बोलायचं, याला पण मर्यादा आहे.
ह्या अशा प्रकारचे हे sunilshintre सर आणि ashokcharati एकत्र येऊन ह्यो कारखाना गिळकुत करायला उठले होते. पण ह्या कार्यकर्त्यांनी, तालुक्यातल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी हे जाणलं, ह्यांना कदाचित सगळ्यांना आपल्या कार्यकर्त्यांना माहिती होतं, म्हणून ही निवडणूक लावली लागली आणि ते फक्त सभासदांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी. आणि एक मला स्पष्टीकरण एक 5 मिनटं साहेब घेतो. तानाजी देसाई आमचे तज्ज्ञ संचालक, कारखान्याचे तज्ज्ञ संचालक, ज्यांनी परवा काहीतरी सभेत आरोप केला ह्या आमच्या राष्ट्रवादी पॅनल विरोधी, मुश्रीफ साहेबांच्या पॅनल विरोधी, ह्याच तानाजी देसाईंनी एक 2-3 महिन्यापूर्वी ज्यावेळेला जनरल सभा आमची झाली होती, आता दिगंबर अण्णांनी बऱ्यापैकी ते सांगितलं, त्यावेळेला ह्याच चेअरमनांच्यावर आरोप केला, ह्या कारखान्याचा ताळेबंद बोगस आहे, हे चेअरमन खोटं सांगतात. मला त्या तानाजी देसाईंना एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही केलेले आरोप मागे घेतलेले आहेत का, हे त्यांनी स्पष्ट करावे. हा कारखान्याचा ताळेबंद योग्य आहे का, हे त्यांनी स्पष्ट करावे आणि त्यांनी खुशाल त्यांचा प्रचार करावा. हे ते काय बोलायला तयार नाही. दुसरी एक त्यांनी गोष्ट बोलले, हा कारखाना चालवण्यासाठी केंद्रात जायला आणि राज्य माननीय तुमच्या आमचे मला या ठिकाणी फक्त विनंती करायची आहे सर्व शेतकरी सभासदांना, या ठिकाणी आम्ही जे राष्ट्रवादीचे मुश्रीफ साहेब, राजेश पाटील साहेब, के.पी. पाटील साहेब, संध्यादेवी कुपेकर मॅडम, रवींद्र आपटे साहेब आणि संग्रामदादा कुपेकर यांच्या नेतृत्वाखाली हे जे पॅनल उभा केले आहे त्या पॅनलच्या सगळ्या उमेदवारांची ओळख करून द्यायची आहे. मी 2 मिनिटात त्यांची ओळख करून देतो. उत्तूर मडिलगे गट ते त्या ठिकाणी आता सभा आहे 8 वाजता, त्यामुळे ते इथं आलेले नाहीत. त्यांची नावं वाचून दाखवतो. घोरपडे मारुती जानबा उत्तूर, देसाई दीपक आनंदा मडिलगे, धुरे वसंतराव बापूसो उत्तूर. गट क्रमांक 2 आजरा शिंगरवाडी गट, देसाई मुकुंद उर्फ उदयसिंह बळीराम आजरा, देसाई सुभाष गणपतराव सिरसिंगी, नांदवडेकर शिवाजी तुकाराम वाटिंगी. गट क्रमांक 3 पेरणोली गवशे गट, देसाई रणजित नारायण सुलगाव, पाटील गोविंद नारायण घाटकरवाडी, पवार उदयसिंह बाबासो पेरणोली. गट क्रमांक 4 भादवण गजरगाव गट, जोशीलकर राजेश रामचंद्र भादवण, देसाई मधुकर कृष्णा सरुळी, मुरुकटे राजेंद्र दशरथ कानुली. गट क्रमांक 5 केसरकर विष्णू मोतबा किने, पाटील संभाजी रामचंद्र हत्तीवडे, फडके अनिल भीमा सुळे. महिला प्रतिनिधी देसाई मनीषा रवींद्र वेळवटी, कोलम रचना राजाराम पोळगाव. इतर मागासवर्गीय प्रतिनिधी तेली काशीनाथ सतापा होन्नाळी. मागासवर्गीय प्रतिनिधी कांबळे हरिकुंडली पेरणोली आणि ब वर्ग प्रतिनिधी नार्वेकर नामदेव विठ्ठल पोळगाव. या सगळ्यांचे चिन्ह विमान आहे. एकूण आपल्या समोर 8 शिल्पा उत्पादक गटासाठी येणार आहेत. 5 उत्पादक गटाच्या, महिला 1, इतर मागास 1, मागासवर्गीय, अशा एकूण 8 शिल्पा येणार. जिथे जिथे विमान दिसेल ते विमानाच्या समोर शिक्का मारायचा आणि या सर्वांना निवडून द्यावे ही विनंती करतो. त्याचबरोबर ब वर्गासाठी एक नामदेव नार्वेकर साहेबांचे बिगर उत्पादक गटासाठी एक विमान येईल. महिला राखीवसाठी 2 विमानाचे चिन्ह येतील, ती एक स्लिप येईल. इतर मागासवर्गीसाठी एक येईल, तिथे एक विमान येईल आणि मागासवर्गीसाठी एक स्लिप येईल, तिथे विमान येईल. म्हणजे तिथे 4 शिल्पा येतील. जिथे जिथे विमान दिसेल त्या त्या ठिकाणी शिक्का मारून जे मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल उभं आहे, या सर्व नेते मंडळींच्या नेतृत्वाखाली हे पॅनल उभं आहे, ते निवडून द्यावं ही परत एकदा तुम्हाला विनंती करतो आणि मी माझे लांबलेले भाषण संपवतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. यानंतर सत्कार संपन्न होतोय माननीय मुश्रीफ साहेब.
शेवट सत्कार शेवटला सगळे झालं.
शेवटला का? ठीक आहे. यानंतर आपलं मनोगत व्यक्त करते माननीय रवींद्र आपटे.